अलिबाग समुद्रकिनारी भरकटलेल्या बार्जवरील खलाशांची सुटका करण्यासाठी राबवले 20 तासांहून अधिकचे आॅपरेशन. रायगड जिल्ह्यासहित कोकणात पडलेल्या मुसळधार पावसामुळे अलिबाग कुलाबा किल्ल्यापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या समुद्रात वडखळ येथील JSW कंपनीचे मालानी भरलेले बार्ज भरकटले होते. सदर मालवाहू बार्ज वर 14 खलाशी हे कार्यरत होते. सदर मालवाहू जहाज हे पेण तालुक्यातील धरमतर जेट्टी येथून हे जहाज जयगड येथे निघाले होते. मालवाहू जहाज हे अधिक भरकटू नये म्हणून बार्जवरील कप्तान याने नांगर टाकून समुद्रात उभे करून ठेवून दिले होते. सदर जहाज हे अलिबाग समुद्रात भरकटले असल्याची माहिती मिळताच अलिबाग उपविभागीय अधिकारी मुकेश चव्हाण यांच्या सूचनेनुसार अलिबाग तहसीलदार विक्रम पाटील यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. JSW कंपनीच्या अधिकाऱ्यांना याची माहिती देण्यात आली. त्यानंतर कंपनीची यंत्रणा बार्ज काढण्यासाठी घटनास्थळी दाखल झाली. गुरुवारी रात्री उशिरापर्यंत बार्ज काढण्याचं काम सुरू करण्यात आले. मात्र अंधार आणि खराब हवामानामुळे रात्री मदत व बचाव कार्य पूर्ण करता आले नव्हते. दिनांक 26 जुलै शुक्रवार रोजी भारतीय तटरक्षक दलाच्या चौपरच्या सहाय्याने रेस्क्यू ऑपरेशन करीत बार्जवरील 14 खलाशी यांना सुखरूप बाहेर काढण्यात आले आहे. सकाळी 8 वाजून 56 मिनिट ते 9 वाजून 58 मिनिट या वेळेत हे बचाव कार्य राबवण्यात आले. या खलाशांना सुखरूप बाहेर काढल्यानंतर त्यांची जिल्हा रुग्णालयात वैद्यकीय तपासणी केली असता ते सुखरूप असल्याने सर्व खलाशांना JSW company प्रशासनाच्या वतीने त्यांच्या ताब्यात देण्यात आले, अशी माहिती तहसीलदार विक्रम पाटील यांनी दिली आहे. ते जहाज किल्ल्याच्या मागील बाजूस असणाऱ्या खडकावर आदळले, त्यामुळे जहाजाचा खालील भाग फुटला असून त्यामध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांनी सांगितली. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.